Ne düşer? 20000 lira. Servis. Servis 9000, 8000. 150000 lira. 100000

चार हजार रुपये चार हजार अकरा रुपये एकावन्न रुपये एक्याऐंशी रुपये चाळीसशे रुपये एक्केचाळीसशे एक्केचाळीस रुपये यशणार काय દોન હજાર રૂપિયા એકાવન સત્તાવીસ રૂપાય એકસો એકેર ગણેશ પાંચ રૂપાય बाराशे रुपये पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे अठराशे रुपये एकोणीसशे रुपये एकावन्न रुपये दोन हजार रुपये अकरा एकावन्न रुपये एकवीसशे रुपये एकशे रुपये एकाहत्तर रुपये एक्स रुपये बावीसशे बावीसशे एक्कावन्न एकाहत्तर तेवीस शेअर तेवीसशे एकावन्न एकाहत्तर एक्कशी चोवीसशे चोवीसशे दहा अकरा एकावन्न एकाहत्तर पंचवीस शेअर पंचवीसशे दहा पन्नास हजार सत्तर

बोला गोटी आहे अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर तेराशे पंधरा हजार एकावन्न एकसष्ट चौदाशे चौदाशे अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पंधराशे पंधरा हजार एकावन्न एकाहत्तर एकाहत्तर एकशे एकाहत्तर रुपये अठराशे चाळीस अठराशे पन्नास एकोणीसशे एकोणीसशे दहा एकोणीसशे वीस एकोणीसशे तीस एकोणीसशे चाळीस एकोणीसशे पन्नास एकोणीसशे साठ एकोणीशे सत्तर एकोणीसशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये सातशे रुपये एकावन्न आठशे रुपये एकावन्न नऊशे नऊशे दहा एकावन्न एक हजार रुपये एक हजार अकरा एकावन्न अकराशे अकरा एक्कावन एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे बारा दहा एकावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे बाराशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी चौदाशे रुपये चौदाशे दहा एकवीसशे चाळीस चौदाशे पन्नास पंच्याहत्तर पंधराशे रुपये पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे रुपये यस मार्ग अठराशे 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 रुपये बाराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर तेराशे एकशे एकावन्न एकशे एकसष्ट एकाहत्तर चौदाशे चौदा दहाशे चाळीस चौदा चौदाशेशे पन्नास रुपये सत्तर रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये सोळाशे रुपये सोळाशे दहाशे चाळीस सोळाशे पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर सतराशे सतराशे दहा सतराशे चाळीस अठराशे पन्नास सतराशे साठ सतराशे सत्तर ऐंशी अठराशे पंच्याहत्तर ऐंशी पुणे अठराशे अठराशे रुपये एस सातशे आठशे रुपये एकावन्न रुपये आठशे रुपये अकरा एकावन्न नऊशे एकाहत्तर एक्क्याऐंशी नऊशे नऊशे दहा एक चाळीस नऊशे पन्नास एक हजार रुपये एक हजार दहाशे चाळीस साठ हजार पन्नास आठ सातसत्तर पंचाहत्तर अकराशे अकरा अकराशे अकरा एकवीस एकतीस एकवीस एकावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे रुपये बाराशे अकरा एकवीस बाराशे एकवीस बाराशे एकतीस रुपये बाराशे एकतीस बाराशे एकतीस रुपये एस के